उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय, उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय.
लोकांना उभा राहायला थारा नसतो, पाणी प्यायला नसतं, पण येडामाय असती म्हणून कुणालाच काय होत नाही. येडामाय असती ना त्या त्या जमिनीवर त्या येडामायचं पाऊल पडलेलं असतं. आणि म्हणून सांगायचंय की उन्हामध्ये झाली माझी, उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय, सावली येडामाय,
उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय,
सावली येडामाय, माय माऊली येडामाय, मला घावली येडामाय, पावली येडामाय, माय माऊली येडामाय.
उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय, उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय.
उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय, उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय.
सावली येडामाय, मला पावली येडामाय, मला घावली येडामाय, पावली येडामाय, माय माऊली येडामाय. उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय, उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय.
उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय, उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय.
मगाशी ही लाईन म्हणली सगळी, मागची लाईन म्हणली, हे पण म्हणले, पण ही लाईन म्हणली नाही. जर तुमची सावली व्हायची असेल येडामाय तर तुमच्या तोंडातून पण आलं पाहिजे. तुमच्या अशा आयुष्यामध्ये एवढ्या दुःखामध्ये आणि एवढ्या संकटामध्ये ती सावली तुमची झाली ना, तुम्हाला असं वाटेल की माझं दुःखच कसं काय दूर झालं. आणि जर तसं व्हायचं असेल तर तुमच्या तोंडातून सगळ्यांचं तोंडातून एकच आलं पाहिजे की उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय, मला घावली येडामाय. तयार राहा सगळे. मला पावली येडामाय, माय माऊली येडामाय. आहा. क्या बात आहे बाबा, ही सगळ्यांना सावली होणार ते येडामाय. पण मागचे जे आहेत मागचे त्यांना असं ऊन लागणार आहे, छत्र्या सुद्धा मिळायच्या नाहीत, लक्षात ठेवा. हा? नीट नीट म्हणायचं, मागच्या जाऊ पुढच्यानी एकाने बी म्हणायचं नाही. माझी सावली आहे बरोबर आहे, पण उद्या मंडप निघणार आहे, मग काय करतात? म्हणून म्हणून तुमच्या तोंडातून आलं पाहिजे, अंतकरणातून. पुढच्यांनी कोणीच म्हणायचं नाही, मागच्यांनीच म्हणायचं की मला घावली येडामाय, मला पावली येडामाय, माय माऊली येडामाय.
त्याच्या मागच्यांचं काय झालं नेमकं प्रॉब्लेम? मागची म्हणजे सगळीच मागची, तुम्ही बसलेले नाहीत नुसते, ते उभा राहिलेले पण. मला घावली येडा माय, मला पावली येडा माय, माय माऊली येडा माय. आता सगळे मला घावली येडा माय, मला पावली येडा माय, माय माऊली येडा माय. उन्हामध्ये
उन्हामध्ये झाले माझे सावली येडामाय, उन्हामध्ये झाले माझी सावली येडामाय, उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय, सावली येडामाय, उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय, उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय.
एवढा मोठा मनाचा पण माणूस आहे, एवढा मोठा पैसा पाणी सगळ्याच बाबतीत कंपनीचा मालक आहे, खूप मोठं नाव आहे. पण आज सुद्धा शेतामध्ये उतरून उन्हातच काम करतात. आणि जर उन्हात काम करतात तर त्यांची सावली कोण झाली असेल मग? म्हणून की मला घावली येडा, मला पावली येडा, माय माऊली येडा माय.
उन्हामध्ये गावले माझे सावली येडा माय.
माझी सावली येडामाय, उन्हामध्ये झाली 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 माझी सावली येडामाय.
सावली येडा माय. आता घुंगऱ्या गाणार आहे, घुंगऱ्या. पण घुंगऱ्याच्या आधी एक छोटं पिल्लू आहे. हे जे पिल्लू आहे हे खतरनाक काम आहे. छोटा पॅकेट बडा धमाका. आणि हिचा छोटा डॅडी आहे, मी छोटा डॅडी, ही मला छोटी डॅडी म्हणती. आणि आमचे परम मित्र आदरणीय विक्रांत शिंदे यांची कन्या आहे. खूप सुंदर हिचे युट्यूबला पण गाणी आहेत. ही गाणार, हिच्यानंतर आमचा, त्याचं नाव पण येत नाही मला, आकाश शिंदे, की ज्याला घोंगऱ्या म्हणतो मी. तो घोंगऱ्या म्हणजे असा आहे की त्याला मी घोंगऱ्या, त्याचं बारसं मी केलं घोंगऱ्या म्हणून, पण आज एवढा मोठा गायक आहे तो, माझ्यापेक्षा गर्दी त्याला जास्त असते. आणि अशीच गर्दी त्याला उत्तरोत्तर हो हीच सदिच्छा व्यक्त करतो. ह्या लेकराच्या नंतर त्याचं गाणं आपण सर्वजण ऐकायचं शांतरित्या. धन्यवाद.
माझी सावली हुडकतोय मी आता, कुठं आहे ती? हा, आणि जेवतो. आणि या बाळाचं गाणं आहे का कोणतं? कातड्याचा जोडा नंतर म्हणतो मी, नंतर म्हणतो.
Hello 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 hello.
वा वा, क्या बात आहे. इकडे घोंगऱ्या. माझ्या अंगणात ही बाळ गाणार आहे. माझ्या अंगणात आकाश शिंदेंनी तयार राहायचंय. माझ्या अंगणात हिचं झाल्यानंतर एक आंतरा मुखडा आमचा पांडू सूर्यवंशी हा गाणार आहे. त्यानंतर घुंगऱ्या, घुंगऱ्यानंतर ती छोटं पिल्लू खतरनाक छोटा पाकिट बडा धमाका माझं शिष्य आहे ती, ती गाणार. अशा सगळ्यांची लिंक एक एक गाणार. राजा राजा राहायला गायचा. ही सगळी माणसं एक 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 गाणार आहे. मी येतोय लगेच थोड्या वेळ, पण त्याआधी ही पिल्लू गाईल, लक्ष असं.
माझ्या अंगणात अंगणात खेळत गयडा माय. माझ्या अंगणात अंगणात खेळते गयडा माय. माझ्या अंगणात अंगणात खेळते गयडा माय. माझ्या अंगणात अंगणात खेळते गयडा माय. मोकळ्या मनानं ऐ करू ग तुझी सेवा, तुपाचा लाव तू ग दिवा, तुपाचा लाव तू ग दिवा. मोकळ्या मनानं ऐ करू ग तुझी सेवा, तुपाचा लाव तू ग दिवा, लाव तू ग दिवा, तुपाचा लाव तू ग दिवा. माझ्या अंगणात अंगणात खेळते गयडा माय. माझ्या अंगणात अंगणात खेळते गयडा माय.
अंगणात अंगणात खेळत ये गयडाबाई. माझ्या अंगणात अंगणात खेळत ये गयडाबाई.
तुझी आई लागली आसा हुकमर पाव तुझा
तुझ्यावर माझा विश्वास, तुझ्यावर माझा विश्वास.
तुझ्या येण्याची आई लागली आसा, तुझ्या येण्याची आस. माझ्या अंगणात अंगणात खेळत गयडा माय. माझ्या अंगणात अंगणात खेळत गयडा माय.
माझ्या अंगणात अंगणात खेळत ये गयडाबाई. माझ्या अंगणात अंगणात खेळत ये गयडाबाई.
Hello hello hello.